राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Rahuri तालुक्यातील टाकळीमिया या ठिकाणी भव्य 108 कुंड अतिमहारुद्र यज्ञ सोहळा आणि संगीतमय शिवमहापुराण साप्ताहिक ज्ञानयज्ञ तसेच रासलीला सोहळ्याला भाविकांची मोठी गर्दी होतीय. शनिवारी देशभरातील शेकडो साधुसंत या सोहळ्याला उपस्थित राहिले आहेत. तर 22 जानेवारी म्हणजे उद्या विशाल भंडाऱ्यानं या सोहळ्याची सांगता होणार आहे. भारतभूमी आणि सनातन धर्म रक्षणासाठी, भाविकांच्या कल्याणासाठी हा यज्ञ सोहळा होतोय. तर अयोध्येमध्ये होत असलेल्या प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलंय. महंत योगी त्यागीनाथ महाराज यांच्या अधिपत्याखाली संपन्न होत असलेल्या 108 कुंड अतिमहारुद्र यज्ञ सोहळ्यानिमित्तानं भाविक मोठी गर्दी करतायत आणि कुंडाला परिक्रमा फेरी करतायत. या निमित्तानं यज्ञ सोहळा, महाप्रसाद, हरिपाठ, शिवपुराण, रामलीला, भजन असे अनेक कार्यक्रम पार पडतायत. दररोज राहुरी तालुक्यातील गावांमधून भाकरी जमा केल्या जात आहेत. यज्ञशाळेचं काम पूर्णतः बांबूचं असून प्रसादासाठी स्वतंत्र मंडप आणि पार्किंगची व्यवस्था केली गेली आहे. या संपूर्ण सोहळ्याविषयी महंत बालयोगेश्वरानंद AN स्वामी शनिदेवजी महाराज आणि श्री श्री पीठाधीश्वर श्री महंत श्री श्री भगवान राष्ट्रीय कथा प्रवक्ते गजानन महाराज वरसाडेकर यांनी माहिती दिली आहे.
एक प्रसन्नता के लिए, प्रसन्नता में 500 साल में हमारे को ये कामयाबी मिली है। मतलब पता नहीं, हमारे बुजुर्गों ने बहुत कुर्बानी दी है। पहले मुसलमानों के शासन में उन्होंने हमारे मंदिरों को तोड़ा, उसके ऊपर उन्होंने मस्जिद बनाई, जबरदस्ती हमारे धर्म परिवर्तन किया हमारे हिंदुओं का। ये सब आक्रांता थे, विदेशी आक्रांता थे। तो फिर भी 75 साल देश आजाद हुआ, हमारे को संघर्ष करते हुए लग गए। और ये राम मंदिर का कार्य बड़ा सौभाग्य है, मतलब हमारा जो हमारे सामने सुप्रीम कोर्ट से हम जीते हैं इस केस में, और राम मंदिर में मूर्ति स्थापना है और उस उपलक्ष्य में ये सारा कार्यक्रम किया जा रहा है, हर जगह किया जा रहा है, मतलब पूरे भारत में, क्या हरियाणा क्या पंजाब, सब जगह किसी ना किसी रूप से। और अयोध्या में अभी जगह कम है, तो सभी की इच्छा है अयोध्या जी जाके दर्शन करें। तो जहाँ जो रह रहा है वहीं पर उसको ये बोला है कि आप इस खुशी में दीप जलाओ, हाँ, इसका यज्ञ हवन वगैरह करवाओ, हाँ, लोगों को जागरूक करो अपने धर्म के प्रति, क्योंकि राम हमारी आत्मा है, हमारे देश की आत्मा.
22 तारीख.
महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व असा सोहळा आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबाराय तुकोबारायांनी जे इवल स्वरूप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनाभरी, ज्ञानोबारायांची तुकोबारायांची परंपरा, या परंपरेला धरूनच परमतपस्वी श्री श्री त्यागी त्यागीनाथजी महाराज आणि त्याचबरोबर श्री परमपूजनीय वंदनीय प्रातस्मरणीय शनिदेवजी बाबा महाराज यांच्या मंगलमय सानिध्यामध्ये हा अभूतपूर्व असा सोहळा 108 कुंडी महायज्ञ चालू आहे. महाराष्ट्रभरातून भक्त भाविक या यज्ञामध्ये सामील होत आहेत, यज्ञाचा आनंद घेत आहे, या यज्ञामध्ये आहुती देत आहेत आणि त्याचबरोबर भव्य आणि दिव्य शिवमहापुराणाची कथा या ठिकाणी होते. पूर्ण भारतभरातून जशी अयोध्या नगरी नटली आहे, तसा अयोध्येतला उत्सव चालू आहे, तसाच या टाकळी या गावामध्ये सुद्धा तोच आनंदोत्सव चालू आहे. रामलला येतात म्हणून आनंदोत्सव साजरा होतोय. आपण सुद्धा या न्यूजच्या किंवा व्हिडिओच्या माध्यमातून आनंद स्वीकारा. सीताराम.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टवती परोपकारे ह्या श्लोकाच्या अनुसार साधू संतांनी जगाच्या कल्याणासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून मनामध्ये एक भाव आला. ह्या क्षेत्रामध्ये 108 कुंडी अतिरुद्र महायाग, कारण की आज प्रकृती थोडी दूषित झालेली आहे, त्या प्रकृतीला पुन्हा दुरुस्त करण्याचं काम यज्ञ करतात असं आमच्या संस्कृतीमध्ये पण लिहिलेलं आहे. आमच्या शास्त्रांनी सांगितले, जेव्हा जेव्हा पाऊस पडत नाही, जेव्हा जेव्हा काही असे संकट येतात तेव्हा यज्ञाचं प्रावधान सांगितलं आहे. तसंच आपल्या महाराष्ट्रावर वर्षाची संकट बावरलेलं आहे, पाऊस पडला पाहिजे, वर्षावृष्टी झाली पाहिजे, म्हणून 108 कुंडी अतिरुद्र महायज्ञाची ही तयारी केली. तसेच राम मंदिर जन्मभूमी, आमच्या वडील पूर्वजांनी काही जन्म गमावले, त्यांना राम मंदिर बघण्यासाठी सुद्धा भेटलं नाही. आमचे भाग्य आहे राम मंदिर निर्माण होत आहे, तर त्याच्या पण उपलक्षावर ठेवलेला आहे. असे सर्व भक्तांना यज्ञ कमिटी यज्ञनारायण त्यांना सुखी आणि समृद्धी देवो अशी यज्ञनारायणाच्या प्रती प्रार्थना करतो. जय यज्ञनारायण.
केले.
आज संध्याकाळी काय कार्यक्रम आहे आणि?
आज संध्याकाळी आता होम हवन होणार आहे. त्याच्यानंतर गावगावून भाकरी येणार आहे. भाकरीचा महाप्रसाद झाल्याच्या नंतर रासलीला 3 वाजल्यापासून रामलीला होणार आहे. त्याच्यानंतर हरिपाठ, त्याच्यानंतर शिवपुराण कथा चल रही है. असा या कार्यक्रमाचा शेड्यूल आहे. तरी पण उद्या शिवमहापुराणाची समाप्ती आहे. परवा दिवशी साऱ्यांना आव्हान करतो, यज्ञशाळेमध्ये पूर्ण आहुतीचा कार्यक्रम आहे. साऱ्यांनी आपल्या घरून एक नारळ घेऊन यावा आणि यज्ञामध्ये सहभागी व्हावा, अशी साऱ्यांच्या जीवनामध्ये यज्ञनारायणाची कृपा भेटावी. तरी पण सर्व गावांना, सर्व क्षेत्रांना, सर्व महाराष्ट्रवासियांना यज्ञनारायणाचा आशीर्वाद भेटा आणि ही सृष्टी एकदम सुजलम सुफलन व्हावा असंच नारायणाच्या प्रती प्रार्थना करतो. आणि मी यज्ञनारायणाकडून साऱ्या भक्तांना आशीर्वाद देतो.
यज्ञो वै प्राणः यज्ञो विश्वस्य भुवनस्य नाभिः। शास्त्र इस प्रकार के सूत्रों का जहां हम सभी को आदेश करता है, तो उस आदेश में सर्वप्रथम इस संसार का श्रेष्ठ कर्म है यज्ञ। और यहाँ के तालुकावासी जिस यज्ञ को कर रहे हैं उस यज्ञ का नाम है अति रुद्र महायज्ञ। और भगवान विश्वनाथ की नगरी से हम लोग आए हुए प्रयाग त्रिवेणी संगम से हमारे महामंडलेश्वर श्री बालेश्वर दास जी महाराज, महामंडलेश्वर श्री घनश्याम दास जी महाराज और हमारे यज्ञकर्ता के रूप में शनि, जो कि आप सभी को लगातार इस दर्शन का बोध करा रहे हैं। वास्तव में इनकी पीठ का यह विशेषता है कि ये जहाँ रहते हैं वहाँ यज्ञ करते हैं और यज्ञ के माध्यम से जन साधारण तक खुशियां बांटते हैं, क्योंकि ये न्याय के देवता हैं। और हमारे साथ में हरिद्वार से जो आए हुए हैं वह दीपक गिरी जी थाना कोतवाल हैं। तो यह सारी चीजें जो है वह सनातन के अनुकूल है और सनातन की यह जो धारा प्रवाह हो रही है वह आर्यावर्त का एक ऐसा साधु मंडल है जिसके माध्यम से हम दिगंबर अखाड़ा, 13 अखाड़ा जो प्रमुख हैं सभी में, वो सभी लोग यहाँ उपस्थित होने जा रहे हैं। तो यह गौरव का विषय है जिसमें नाथ संप्रदाय की जमात आ रही है, वह भी बहुत बड़ी बात है। आप सभी का धन्य भाग्य है कि आप सभी को यज्ञ भगवान ने कृपा की।
सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. 32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine.
या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.